नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मोठी बातमी आहे, 1 तारखेपासून नवीन नियम लागू होणार आहेत. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती आलेली आहे. ही माहिती सविस्तरपणे काय आहे ते जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला म्हणजेच आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही मोठी बातमी काय आहे, 1 तारखेपासून नवीन नियम लागू काय होणार आहे ते या ठिकाणी आपण सविस्तरपणे पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता टायटल काय आहे. बघा, मोठी बातमी, 1 तारखेपासून नवीन नियम लागू होणार. बघा, न्यू रूल्स काय आहेत. न्यू रूल्स, तुम्ही मोबाईल वापरकर्ते असल्यास तुमच्यासाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे, कारण 1 जुलैपासून देशभरात नवीन नियम लागू केले जाऊ शकतात. ऑनलाईन फसवणूक आणि हॅकिंग करणाऱ्यांना रोखणे हा त्याचा उद्देश आहे. बघा, या नवीन रूल्सचं काय उद्देश आहे बघा, जेणेकरून जी ऑनलाईन पद्धतीने सध्या डिजिटल युगामध्ये फसवणूक केली जात आहे ती फसवणूक खऱ्या अर्थाने व हॅकिंग करणाऱ्यांना रोखण्याचा हा महत्त्वाचा जो उद्देश आहे तो या नवीन नियमाचा आहे. याबद्दल सविस्तर अशी माहिती या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. बघा, न्यू रूल्स काय आहेत. मोबाईल सिम कार्डसाठी नवीन नियम आणि नियम जारी करण्यात आली आहेत. भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरणाने, ज्याला आपण TRAI म्हणतो, 15 मार्च 2024 रोजी नवीन नियम जारी केले आहेत, जे 1 जुलै 2024 पासून देशभर लागू होतील. TRAIचे म्हणणे आहे की नियम बदलून फसवणुकीच्या घटना थांबवता येतील, मात्र यामुळे सर्वसामान्य वापरकर्त्यांना अडचणीचा सामना करावा लागू शकतो. बघा, नियमामध्ये काय बदल झालेले आहेत तेही या ठिकाणी पाहूया. बघा, नियमामध्ये काय बदल झाले. नवीन नियमानुसार जर मोबाईल वापरकर्त्यांनी अलीकडे त्यांचे सिम कार्ड स्वॅप केले असेल तर ते त्यांचा मोबाईल नंबर पोर्ट करू शकणार नाहीत. आम्ही तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो की सिमची देवाणघेवाण करणे याला सिम स्वॅपिंग म्हणतात. जेव्हा सिम कार्ड हरवले किंवा तुटलेले असते तेव्हा सिम स्वॅपिंग होते. असे झाल्यास तुम्ही तुमच्या दूरसंचार ऑपरेटरला तुमचे जुने सिम नवीन सिमने बदलण्यास सांगा. बघा, या ठिकाणी नियमामध्ये काय बदल झालेला आहे तेही या ठिकाणी आपण पाहिलेलं आहोत. त्यानंतर आपण पाहूया काय फायदा होईल, याचा फायदा काय होणार आहे या नवीन नियमाचा. बघा, फसवणुकीच्या ज्या घटना आहेत आत्ता सांगितल्याप्रमाणे फसवणुकीच्या घटना रोखण्यासाठी असे पाऊल उचलण्यात आल्याचे TRAIचे म्हणणे आहे. फसवणूक करणाऱ्यांना सिम स्वॅपिंग किंवा बदलल्यानंतर लगेच मोबाईल कनेक्शन पोर्ट करण्यापासून रोखण्यासाठी नवीन नियम लागू करण्यात आलेला आहे. बघा, सिम स्वॅपिंग म्हणजे काय नेमकं आहे तरी काय तेही या ठिकाणी आपण माहिती घेऊया तुमच्या माहितीसाठी. आजच्या युगात सिम स्वॅपिंगच्या फसवणुकीचे प्रकार हे वाढलेले आहेत, ज्यामध्ये फसवणूक करणारे तुमचे पॅन कार्ड आणि आधार कार्डचे फोटो सहज काढतात. यानंतर त्यांना मोबाईल हरवण्याच्या बहाण्याने नवीन सिम कार्ड दिले जाते. त्यानंतर तुमच्या नंबरवर आलेला OTP फसवणूक करणाऱ्यांपर्यंत पोहोचवतो.
बघा, TRAIची शिफारस काय आहे या ठिकाणी, सिम स्वॅपिंग म्हणजे काय आहे तेही या ठिकाणी आपण पाहिलेलं आहोत. त्यानंतर आपण पाहूया TRAIची शिफारस काय आहे. बघा, TRAIने दूरसंचार विभागाला म्हणजे DOT एक नवीन सेवा सुरू करण्याची शिफारस केली आहे, ज्यामध्ये प्रत्येक इनकमिंग कॉलचे नाव मोबाईल वापरकर्त्यांच्या हेड सेंटरवर प्रदर्शित केले जाते. मग ते नाव संपर्क यादीमध्ये जतन केले गेले आहे किंवा नाही, त्यामुळे फसवणुकीच्या घटनांना आळा बसू शकतो. मात्र यामुळे गोपनीयतेबाबत प्रश्न निर्माण झाले आहेत. बघा, ही आहे TRAIची शिफारस. त्यानंतर सिम स्वॅपिंग म्हणजे काय तेही या ठिकाणी आपण पाहिलेलं आहोत. काय फायदा होणार आहे, म्हणजे या नवीन नियमाचा काय फायदा होणार आहे, नियमामध्ये काय बदल झालेला आहे, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी ही जी मोठी बातमी आहे, 1 तारखेपासून नवीन नियम लागू होणार आहेत, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला म्हणजेच आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.